असं आहे की मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचा अशा प्रकारचा लाखो कोट्यवधीच्या संख्येने मोर्चा मुंबईमध्ये 26 तारखेला आंदोलन करणार आहे. 25 तारखेला नवी मुंबईमध्ये हा मोर्चा येत असताना मुंबई कृषी बाजार समिती, त्याचबरोबर सिडको, महानगरपालिका नवी मुंबई यांच्या सार्वजनिक जागेमध्ये, जसं सिडकोचं एक्झिबिशन हॉल आहे, इतर राज्याचे ते त्या त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी त्यांचे वसतिगृह आहेत. ह्या सर्व गोष्टीचा विचार करून बाजार समितीच्या असलेले सगळे मार्केट बंद करून तिथे त्यांना मुक्काम करण्याची व्यवस्था करणे, त्यांच्या बाकीच्या प्रकारच्या सोयी करण्याचा प्रयत्न नवी मुंबईचे मराठा क्रांती मोर्चाचे जे समन्वयक आहे ते करतायत आणि त्या बाबतीमध्ये संपूर्ण सहकार्य करण्याची भूमिका ही मी करतोय. एक वॉर रूम आम्ही त्यांना 2-2,500 स्क्वेअर फूटचा देऊन बाकीच्या सगळ्या कशा पद्धतीने महिलांची आणि त्यांची सेवा करता येईल, जेवणाचं कसं करता येईल, अशा प्रकारची तयारी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
धन्यवाद.